तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं आलूची भाजी, भात आणि वरण. तर चला या वरणाची रेसिपी बघूया. त्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. त्यामध्ये जिरं, म राई, कढीपत्त्याची पानं आणि मिरची घालून घेतली आहे. मिरची मी उभी उभी चिरली आहे. अद्रक लसूण घालून घेतलं आहे बारीक कुटून घेतलेला. त्यानंतर थोडंसं आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं. नंतर यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. नंतर आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण याला मीठ घालायचं थोडंसं आणि एक वाफ देऊन घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. थोडंसं परतून आता एक वाफ देऊन घेऊया दोन मिनटं. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आता यामध्ये आपण वरण घालून घेतलं आहे आणि थोडंसं उकळा आल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. त्यानंतर तयार आहे आपलं वरण भात आणि आलूची भाजी. नक्की ट्राय करा, छान लागते.